आद्य शंकराचार्यांच्या जयंतीनिमित्त श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य करवीर पीठाच्या वतीनं 18 ते 23 मे या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रम झाले. आज रथ, घोडे, मानकरी यांच्या लवाजम्यासह धनगरी ढोल, मुलींचं लेझिम पथक आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात Kolhapur शहरातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. आद्य शंकराचार्यांच्या जयंतीनिमित्त श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य करवीर पीठाच्या वतीनं दरवर्षी जयंती सोहळा साजरा होतो. यंदा 18 ते 23 मे या कालावधीत होम हवन, प्रवचन, कीर्तन, गायन, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार, वैदिक पुरस्कार आणि पालखी सोहळा असे कार्यक्रम पार पडले. आज पालखी सोहळ्यानं या उत्सवाची सांगता झाली. फुलांनी सजवलेल्या पालखीत आद्य शंकराचार्यांची मूर्ती आणि पादुका विराजमान होत्या. तर आंध्र प्रदेशातील श्री विद्यानृसिंह भारती स्वामी आणि गाणगापूरचे श्री वल्लभानंद सरस्वती हे बग्गीत विराजमान होते. तर करवीर पीठाचे शंकराचार्य श्री विद्यानृसिंह भारती रथात विराजमान झाले होते. आमदार विनय कोरे यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं. घोडे, पारंपरिक वेशातील मानकरी यांच्या लवाजम्यासह धनगरी ढोल, मुलींचं लेझिम पथक आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात करवीर पीठापासून पालखी मिरवणुकीला प्रारंभ झाला. पंचगंगा तालीम, गंगावेश, पाडळकर मार्केट, रंकाळावेस, ताराबाई रोड, महाद्वार चौकातून पालखी अंबाबाई मंदिरातील गरुड मंडपात आली. यावेळी तीनही शंकराचार्यांनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं. त्यानंतर महाद्वार, पापाची तिकटी, गंगावेस मार्गे शंकराचार्य करवीर पीठात पालखीची सांगता करण्यात आली. या पालखी सोहळ्यात करवीर पीठाचे अध्यक्ष सुरेश कुलकर्णी, कार्यवाह शिवस्वरूप भेंडे, रामकृष्ण देशपांडे, प्रसाद चिकसकर यांच्यासह भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.